मित्रांनो, शेवटी मुहूर्त ठरला आणि आज आम्ही चाललो फिरायला. कुठं? औरंगाबाद. हा आमचा काळा जामून मास्टर माइंड. अशी पोज देतोय का जसं काय पिक्चरमध्येच काम कर. ही आमची ट्रिपची गँग कशा आहे, चौघं पाच जण मस्त फिरतोय, मजा करतोय, बास लय झाला आता. आणि हा मी सतत फोटो काढायची सवय बघा, कुठं पण फोटो, दगडावर उभार, कुठं झाडकात, कुठं पण फोटो. जंगलात तर कधी गेलो नाही, पण ह्या बारक्या छोट्याशा गाडीत बसून जंगलात गेल्यासारखा अनुभव आला. हे बघा, झाडीच झाडी सगळी. अरे लय पळवा लागली गाडी रे, कुठं नेतोय काय पळव. हा तसं आम्ही बाहेर चाललो होतो आणि ही लेणी पाहण्यासाठी बघा ही अशी वाट आहे, दगडी वाट,
येते ही मोबाईल मला चांगला लागला सॅमसंगचा. सॅमसंग का चांगला लागला, पण मला हँग होतंय.
कसं मस्त एकदम
नाही होतोय हँग आता तू बघ, तुला ना कळन.
कसा आहे नजारा, आहे का असा नजारा?
कारण आहे ना, थोडंसं मेमरी झाले ना
अरे लय भारी वाटलं होतं, लय भारी,
नाही, आता नेक्स्ट टाइम वन प्लस घेणार आहे मी नेक्स्ट टाइम.
आता बंद.
मस्त,
वन प्लस घेतला ना, वन प्लस म्हणा,
एक नंबर. हे आहे बीबी का मकबरा.
50पर्यंत घेऊन टाका, 50,000.
हे पुढं मी आहे, हा माझा मित्र आणि आम्ही 3-4 जण मित्र.
विवोचा घ्यायचा. कॅमेऱ्याची क्वालिटी चांगली.
फर्स्ट टाईम ताजमहलसारखं वाटलं बाबा पहिल्यांदा पाहून, मस्त एक नंबर. ते हा दुसरे काहीच काम नाहीत ह्या, फक्त ह्या हिरोची शूटिंगसारखी काढत बसायची, पायऱ्या उतरणार काय चढणार काय, सारखं चालूच आहे याचं काय, बस तेवढंच. वा वा वा. अरे किती वर चढायचं अजून, का आहे का नाही, संपते का नाही पायऱ्या? बस रे बस बस, थांबतो मी. ही 20 रुपयाची नोट बघा, त्यावर काय चित्र दिसतंय तुम्हाला? हां, सेम तसंच तिथं आहे बघा, तिथंच सारखी एकच सवय, जिथं जाल तिथं शूटिंग काढायची. बघा कसं चालतोय बघा ते, दुसरं काय कामच नाही. ह्या मित्रांना सगळा वैतागून सोडलो होतो मी, सारखं शूटिंग सारखं शूटिंग. हां अरे बास कर. अरे वा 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 वा, काय बघा चालायचं काय बंद होत नाही, नुसतं चालतंय. अरे बास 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 मित्रा. हां आला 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 वा, काय गायब झाला काय? कुठे गेलं रे तू? आता आला आला आला, शेवटी आलाच. इथं स्टाईल करून दाखवणार आता थोडेफार. हा उभा उभा स्टाईलमध्ये. अरे बास पडशील पुढं. अरे लय पुढे येऊ नको, बास कर. जवळ ना तुला भास्कर म्हणलेलं समज त्याला जरा लांब न जा की. हां हां, बास. Light, camera, action, pose. अरे हां, ते राहूनच गेलं. ये खाली भास्कर, ये खाली. आता ऐकत जा असं. पलीकडे जातो का? ए अरे पलीकडे कुठं चालला? हातीच्या पलीकडे येतोय. ये
विषय आहे का बाबा?
ये जाऊन. बास बास बास. अरे दोन्ही हातीच्या दोन्ही पायामध्ये दिसतोय तो. बास बास, ये माघारी चल, बास करा आता. बघा दौलताबाद किल्ला, पूर्ण नजराणा कसा आहे, एकदम झकास. किती मस्त दिसतंय रे, मन भरून आलं बाबा. पहिल्यांदा फिरायला गेलो आणि त्यात ही माझं चालू मधोमधून हे असं चालूच आहे माझं. दुसरं काय काम आहे मला? हे असंच स्टाईल करणे, चालणे, बस, दुसऱ्यांना कामाला लावणे. हे शूटिंग काढ, शूटिंग काढ. येऊ दे, मी चालतो तिकडून पुढून चालतो येतो. हा ये ये लवकर ये बाबा ये. दौलताबाद किल्ला, आम्ही किल्ल्यावर जाताना हे खालील परिसर आहे बघा. हां, खालील परिसर, इथून आतमध्ये जायचं आणि हा एकदम खालचा, इथून कसं दिसतंय बघा, एकदम भारी व्ह्यू दिसतोय. गर्दी पण तेवढीच आहे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. दौलताबाद किल्ला या ठिकाणी आम्ही चाललो होतो आतमध्ये बघा. हे आम्ही सगळे मित्र कंपनी, पण खूप गर्दी त्यावेळेस बघा, लय गर्दी. त्या गर्दीतनं वाट काढत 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 मला कॅमेरा धरायला समजेना, उलटा सुलटा कसा धरलाय. हां बघा काय करतोय काय समजेना. काय रे, गर्दीच तेवढी होती ना. तसेच वाट काढत निघालो आम्ही आणि शूटिंग पण काय आली नाही बरोबर आता. तसंच आता हां आता आलं बरोबर. पुढे जात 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 हां वाट शेवटी गर्दी आली कमी, निघालो आता आम्ही वर. एक नंबर मस्त नजारा तर खूप भारी होता बघा, मला एक नंबर वाटलं. आणि माझी तर पहिली ट्रिप असल्यामुळे आहे ना, मला तर एकदम भारी वाटलं होतं, कारण मी अजूनपर्यंत कधी फिरायला गेलो नाही. आता हे जवळजवळ वर्ष झालं मला फिरून, एवढा एकच किल्ला बघितला आणि अजिंठा वेरूळ लेणी वगैरे बघितली, नंतर अजून गेलो नाही फिरायला. हे माझं दुर्दैव आहे माझं. चला, या मित्रांच्या नादानं एवढं तर मला फिरायला भेटलं.
सगळे आमच्या त्या काळ्या जामनची कृपा होती मित्राची. आम्ही सर्व मी चेष्टामध्ये म्हणतोय काळा जामन, तसं काय मनाला लावून घेऊ नका मित्रा. बस बस बस, स्टाईलच मारतो रे तू. हा वा वा, मस्त मस्त. सगळ्या अख्ख्या व्हिडिओमध्ये फक्त तूच जास्त हायलाईट आहे, बाकी मित्रांना घेतलं बी नाही शूटिंगमध्ये, काहीच केलं नाही तू. हां, तुलाच हायलाईट आहे व्हिडिओमध्ये. स्वतःचा व्हिडिओ चॅनल म्हटल्यानंतर स्वतःलाच हायलाईट करणार ना, दुसऱ्याला कशाला घेणार तू. हे काय? हां, हे किल्ल्यावर आम्ही पोचलो होतो. अजून काय पूर्ण चढलं नाही, थोड्या निम्यावरच गेलो त्या टायमाला. बघा असं काय दिसतंय ते. हां, एवढी मला काय माहिती नाही बघा जास्त, एवढा माझा अभ्यास पण नाही जास्त एवढा काय बघा, तरी पण आपण तुम्हाला.